So answer in five second असं गेमचं नाव आहे. प्रश्न पहिला आहे अंशुमनला, पल्लवीला सर्वात जास्त कोणत्या गोष्टीची भीती वाटते?
आम्ही बाहेर गेलो ना, फ्लाईटमध्ये असलो की फ्लाईट लवकर खाली होते <laughs> आणि लँड होते. मी बाहेर असलो की जरा ती खूप हे असते.
अच्छा, फ्लाईटची भीती वाटते इन शॉर्ट.
म्हणजे मी बाहेर असताना फ्लाईटमध्ये, ती घरी असताना.
अच्छा, तुम्ही बाहेर असताना. ओके. पल्लवी, अंशुमनच्या स्कूलचं नाव काय होतं?
चौ चौगुले.
चौगुले.
ओ, म्हणजे अन्वीला माहिती आहे. आईच्या आधी अन्वीने उत्तर दिलं तिकडनं, चौगुले.
चौगुले हायस्कूल.
ती खाते.
आणि अंशूला तू कशी चिडवतेस त्या शाळेच्या नावावरून?
हे लास्ट आहे. ओके, ती लास्टला सगळं करणार आहे, खाऊन झाल्या की.
लाजते म्हणून. बस झालं तर ठेवून दे आणि
हा मग ठेवून दे तिकडे सध्या,
बस झालं तर
इकडे.
ठेव आणि इकडे ये माझ्या आईशी हात तू बाळा.
ठेवून ये. हम्म.
नाही नाही, छे छे, आम्ही असू दे ना, आम्ही असंच आहोत
परत घेते. हा, अं, महिलापासून नाही, स्कूलच्या
करा
असंच.
नावापासून घेऊ.
ए लाईव्ह मजा येते.
टिश्यू द्या ना.
स्कूलपासून घेऊया. ओके.
बाबाच्या स्कूलचं नाव चौगुले आणि मम्माच्या स्कूलचं नाव किंडर हाईव.
टिश्यू टिश्यू.
हा, मग नंतर.
के King George
King George.
King George.
Chougule पुढे काय?
हिला हिला सगळी उत्तरं माहिती आहेत.
चौगुले हायस्कूल. आणि तू
चौगुले बाबू काय?
चौगुले हायस्कूल बाबू. आणि पण काय बोलतेस तू मला?
ओके,
आणि गाणं काय ठेवलंस ते बाबाच्या हायस्कूलचं?
नाही.
हे सांग ना एकदा, आम्हाला पण करून दाखव ना,
सांग सांग ना
प्लीज प्लीज.
प्लीज प्लीज प्लीज.
ते तिला ते तिला सांग ना, सांग ना
नाही.
अरे मी न्यू आहे ना, मला करून दाखव ना.
तिला सांग ना.
त्याला चिडव त्याला
अरे किती लाजते ती.
ती मला चिडवते.
चिडवते ऍक्च्युली.
चिडव
चिडव बाबाला एकदा. असं समज की आम्ही ते कोणीच नाही आहोत.
कोण नाही तसं नाही, तो शाळेचं नाव कसं बोल.
तसं नाही, ते शाळेचं नाव घेऊन चिडवतेस.
नाही नाही नाही.
प्लीज ना, अरे यार लाजते.
लाजते.
ओके, नेक्स्ट. अंशुमन, पल्लवीच्या तीन सिरियल्सची नावं.
लक्ष,
बापरे.
लक्ष तर कन्फर्म माहिती आहे. दुसरं एक आई, आणि तिसरी तिसरी
पल्लवी.
लक्षमध्ये मी एपिसोडिक केलेत, माझ्या सिरियल्सची नावं हवी ना.
हम्म.
आई आणि ते नाही रे, जाऊ दे
गेले पाच सेकंड संपले.
पाच सेकंड गेले. तूच सांग पल्लवी आता.
मी काटा होते कोणाला पहिली सिरियल केलेली, नंतर कुकुचकू केलेली,
हां,
हम्म.
नंतर आई म्हणून एक सिरियल केलेली,
खूपच. हां,
हम्म.
मी सिरियल बघत नाही त्यामुळे मला माहिती
दोन चार अशा.
माहित नाही.
नाही.
<laughs> हे जे कारण दिलेलं आहे अंशुमनने की मी सिरियल बघत नाही त्यामुळे मला माहित नाही.
हां, मी खरंच नाही बघत पण.
<laughs> सो अंशुमन, सॉरी पल्लवी, अंशुमनच्या पहिल्या मू एक पहिला जो मूवी केला अंशुमनने त्याचं नाव आणि पहिलं जे नाटक केलं त्याचं नाव.
वाकडी तिकडी.
ऐक.
ते पहिलं नाही बाळा. बरं ठीक आहे, तुझ्यासाठी तिच्यासाठी पहिलंच आहे ते, बरोबर.
अच्छा, ऍटलिस्ट तिला माहिती आहे वाकडी तिकडी. अच्छा, बाबाचं तू पहिलं नाटक वाकडी तिकडी बघितलं होतं?
हा, आणि नंतर राजू बन गया जेंटलमॅन.
ओ ओ प्रमोशन झालेलं आहे.
चला, प्रमोशन झालं आमचं.
पल्लवी नाही
नाही माहिती काय.
पहिलं पिक्चर,
माहिती,
मिसळ.
पहिलं पिक्चर नाही,
मी ऍक्च्युली मराठी कधी बघतच नव्हते, त्यामुळे मलाही माहिती.
जाऊ दे.
मी अंशुला पण इनफॅक्ट
तुम्हीच सांगा.
श्वास
ओळखायचे नाही.
श्वास. आणि नाटक?
नाटक पहिलं, टूर टूर.
ओके, आता लक्षात ठेवणार बाबाचं नाटक पहिलं काय होतं आणि पहिला सिनेमा?
तूर तूर.
श्वास.
श्वास.
बाबू, आता तुला दोन प्रश्न आहेत. तुला प्रश्न आहे मम्मी पप्पांबद्दल की मम्मीचं फेवरेट गाणं कोणतं आहे?
मम्माचं फेवरेट गाणं नाविका.
एकदा म्हणून दाखव ना, म्हणून दाखव ना एकदा.
बाबाने दिले. एकदा म्हणून दाखव ना आम्हाला प्लीज.
नाविका रे वारा वाहे रे, डवलाने हाक जरा आज नावरी, आषाढाचे दिस गेले, श्रावणाचा मास सरे, भादवा आल्या माझा राव खुरामंदी बोलू मी गेला, बाबा घेते रे माझे मला, नाही त्याला ठाब रे नाविका रे.
तेव्हा तिकडे कॅमेरा, जोरात. तिने सगळं गाणं एक वाक कडवं बोलून दाखवलेलं आहे. मम्मीचं फेवरेट सॉन्ग आहे ते. जो ते तू करतेस ना की फॉरेनची मुलगी हे जर गाणं असेल तर ती कसं म्हणेल, ते म्हणून दाखव ना.
अच्छा, नाव नाविका रे
नाविका हे गाणं.
नाविका रे
फॉरेनची मुलगी.
हा,
फॉरेन जेवण कसे म्हणून दाखवेल,
हे नवीन आहे थोडंसं बाबू.
फॉरेनची मुलगी.
कसं म्हणून दाखवेल?
हा बाबू, फॉरेनची मुलगी कसं म्हणणार?
नाविका रे फॉरेनची मुलगी कसं म्हणेल?
नाही नाही नाही,
नाही
फक्त नाविका रे वारावाय रे.
Please please.
नाही माहिती
अरे
बरं बरं.
मला.
नाही, ओके ठीक आहे. नाही नाही नाही, ओरडली आहे ती.
बर.
नाही.
हम्म.
ओके, बाबांचा फेवरेट गाणं
बाबाचं फेवरेट गाणं आपकी आंखों में.
बोल एकदा.
हो, मलाही आठवत नव्हतं.
हम्म. बोल.
आपकी आंखों में कुछ महके हुए से राज है,
आपसे भी खूबसूरत आपके अंदाज है, आपकी आंखों में कुछ.
अंदाज है आंखों में.
म्हणजे हे अं, बाबा, आता मला तर असं वाटतं की ही बाबांचीच मुलगी आहे, डॅडीज गर्ल. जे तुम्ही मगा तसं मला सांगताय की मम्माच गर्ल आहे, मम्माच गर्ल आहे, आता मला असं वाटतं की डॅडीज गर्ल आहे. त्यांनी डायरेक्ट टीम चेंज केली ना बाबू? तुला बाबा आवडतात की मम्मी आवडते जास्त? अच्छा, मम्मी आहे. मग बाबाला वाईट वाटेल ना मग.
बाबा जरासा आवडतो.
अच्छा, जरासच आवडतो, मम्मा जास्त आवडते तुला. ओके.